आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण होय. हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नारायणगाव शहर पत्रकार संघातील सर्व पत्रकार बांधवांचा या दिनानिमित्त सन्मान करण्यात आला आहे. यावेळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व सहाय्यक उपपोलीस निरीक्षक जगदेव पाटील यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक महादेव शेलार यांनी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचे कौतुक करत पत्रकारांचे समाजातील योगदान स्पष्ट केले.
समाजामध्ये तसं बघितलं तर पत्रकाराचा रोल खूप महत्त्वाचा आहे. आणि जर पत्रकार जर ह्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांनी सगळे चांगले पत्रकार असतील तर कदाचित समाजामध्ये जे सामान्य लोक आहेत तर त्या सामान्य लोकांना न्याय मिळायला कुठेतरी मदत होईल.
तर ज्येष्ठ पत्रकार सचिन कांक्रिया यांनी पत्रकारांच्या वतीने आभार व्यक्त केले.
त्याच्यामुळे तुमचा समाजामध्ये रोल खूप महत्त्वाचा आहे आणि तुमचा रोल म्हणजे तुमच्या हातामध्ये किंवा तुमच्या लेखणीमध्ये एवढी पॉवर आहे की म्हणजे तुमची दखल शंभर टक्के शासनाला घ्यावं लागतं.
यावेळी पत्रकार रायचंद शिंदे, रवींद्र कोल्हे, संजय थोरवे, अतुल कांक्रिया, अशोक खरात, अमर भागवत, सचिन डेरे, अशफाक पटेल आदी उपस्थित होते.
शासन असेल किंवा राजकीय नेते असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, महसूल विभाग असेल, फॉरेस्ट विभाग असेल, तुमच्या लेखणीला खूप महत्त्व आहे.
आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
आता ऍक्सिडेंटच्या बाबतीत काही इश्यू सांगितले होते, तर अशा बऱ्याच गोष्टींचा म्हणजे मला तुमच्याकडनं प्रतिसाद आला त्याच्यामध्ये. हा चोऱ्यांचा विषय सांगितला होता की या भागात चोऱ्यांचं प्रमाण खूप आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीला आपण गांभीर्याने दखल घेत आपण त्याच्यावरती काय करता येईल हे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच आपण त्या गोष्टींवरती थोडा भर देऊन त्याच्या उपाययोजना केली. त्याच्यामध्ये आपण ट्रॅफिकचा विषय पण बऱ्यापैकी आपला बघा म्हणजे पहिल्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने आपलं ट्रॅफिकचा समस्या आपण दूर केलेली आहे. त्यानंतर आपल्या आठवड्यातून दोन वेळा कंपल्सरी सरप्रायझिंगली आपण कॉलेज रोडला आपण आपलं पूर्ण अधिकारी आणि अंमलदार त्या फोर्सला तिथं कामाला लावून जे रोड रोमियो असतील किंवा छेडछाडीचे जे विषय असतील त्याच्यावरती आपण कंटिन्यू कारवाई करतो. आपण आत्ताचा जो ओव्हरऑल जिल्ह्याची कामगिरी आहे त्याच्यामध्ये आपण ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस असतील, ह्या रोड रोमियोच्या केसेस असतील, त्यानंतर ज्या अवैध पार्किंगच्या केसेस असतील त्याच्यामध्ये आपण हायेस्ट आहे. शिवाय हे म्हणजे फास्ट गाड्या चालवणारे असतील, हे म्हणजे जे आवाज वाढवणारे, आवाज वाढवून सायलेन्सर वगैरे बसवून आवाज वाढवून, हा हे अशा पद्धतीने कारवाईमध्ये आपण ओव्हरऑल दंड वसूल करण्यामध्ये पण आपण एक नंबरला आहे. त्याचबरोबर चोऱ्यांच्या बाबतीत तर आपल्या म्हणजे नव्वद टक्के चोऱ्यांमध्ये घट आणलेली आहे आपण, चोऱ्या आवाक्यात आणलेल्या आहेत पेट्रोलिंग वाढवून, आणि ज्या झाल्या त्या म्हणजे ह्या वर्षीच्या माझ्या माहितीप्रमाणे तर नाईन्टी नाईन पर्सेंट आपण ह्या चोऱ्या डिटेक्ट केलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्या पोलीस स्टाफने खरंच खूप मेहनत घेतलेली आहे. तर अशा सगळ्या काही गोष्टी असतील, बाकीच्या पण अजून काही गोष्टी असतील तर मला नेहमी सांगत असतात कुठे काय इश्यू झाला किंवा काय, तर मग तुमच्याकडनं मला आले तर मी कधीच ती गोष्ट लाईटली घेत नाही, गांभीर्याने ती गोष्ट घेऊन मी कसा तुमच्या त्या गोष्टीला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु हे सगळं करत असताना काय होतं की चुकून आमच्याकडून कधी काय समजा काय एखाद्या गोष्टीला प्रतिसाद लवकर मिळाला नाही किंवा काय चूक झाली समजा काय, तर तुम्ही आम्हाला सांभाळून घेता, ही आमच्यासाठी म्हणजे एक हे असतं की बाबा काम करताना आता जो काम करतो त्याकडनं चुका होणार, जो करत नाही काहीच करत नाही त्याकडून चुका होण्याची पॉसिबिलिटी नसते. परंतु चुकून अशी कधी काय चूक झाली तर तुम्ही त्यामध्ये आम्हाला तुमचं चांगलं सहकार्य मिळतं. हे अशा पद्धतीने न करता हे अशा पद्धतीने केलं तर आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट येईल. तर अशा पद्धतीने तुमचं देखील आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं आणि भविष्यात देखील तुमच्याकडून अशा चांगल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आणि तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून ज्या गोष्टी अपेक्षित आहेत तर त्या शंभर टक्के आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्ही त्या म्हणजे तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. आणि जे आपलं जे हे काय चांगले संबंध आहेत ते आणखी कसे दृढ होतील ह्याचं देखील आपण त्याच्यामध्ये म्हणजे आमचा शंभर टक्के एफर्ट लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आता थोडं कधी कधी काय होतं की काय सेन्सिटिव्ह विषय असतात तर त्यामध्ये आपल्याला बातमी तात्काळ देणं शक्य नाही, किंवा कधी कधी अशी पण परिस्थिती असते की ती बातमी दिली तर कदाचित ते आरोपी आहेत ते आरोपी पळून जाण्याची शक्यता असते, त्यांचं नाव ओपन झालं तर, किंवा मग आपला तपास असतो त्यामध्ये काही पुरावे नष्ट करण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये फक्त थोडंसं आपण म्हणजे वेट करण्याची भूमिकेमध्ये असतो आणि त्यावेळेस फक्त घेतात आपले सगळे समजून घेतात, त्याबद्दल काही दुमत नाही. फक्त त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की ती बातमी लीक झाली तर थोडासा आपल्याला अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपण तेवढे फक्त याला थोडा वेळ लावतो. तर बाकी ओव्हरऑल आता मी येऊन जवळजवळ सहा महिने आता होत आले, चौदा तारखेला सहा महिने. तर ह्या सहा महिन्यामध्ये मला तुमच्या सगळ्यांचं खूप चांगलं सहकार्य मिळालेलं आहे आणि तुमच्या हातनं खरंच खूप तुमच्याकडून पण खूप चांगल्या गोष्टी समोर आहेत. मग तुमच्या माझ्या माहितीप्रमाणे जी मी बातम्या बघितल्या असतील मग त्याच्यामध्ये रोडचे बरेच विषय होते, ते रोडचे विषय तुम्ही सगळ्यांनी गांभीर्याने मांडल्यामुळे ते रोडचे विषय सॉल्व्ह झाले. त्याच्यानंतर बऱ्याच स्वच्छतेचे विषय होते, म्हणजे जे ग्रामपंचायतकडून किंवा राजकीय व्यक्तींकडून तुम्हाला अपेक्षा होती की इथं बाबा काम होणं गरजेचं आहे, तुम्ही ते व्यवस्थित पद्धतीने हाताळल्यामुळे ते विषय देखील हे झाले. दुसरी गोष्ट इलेक्शनचे जे आता ग्रामपंचायतची इलेक्शन झाली त्याच्यामध्ये देखील म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीने ते हे झालं. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठलाही आपल्या या जी काही एकोणीस गाव आहे त्याच्यामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा मोठा विषय होऊन दिला नाही, किंवा बाकी कुठल्या जातीयवाद असेल किंवा बाकी म्हणजे इतर कुठले सेन्सिटिव्ह विषय असतील, असं कुठलाही विषय आपल्या ह्या सहा महिन्यामध्ये तरी ॲटलिस्ट घडला नाही. आणि जिथे जिथे गरज होती तुमच्या सहकार्याची तिथं आम्हाला खूप चांगलं सहकार्य भेटलं, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाच्या वतीने तुमचं खूप खूप आभार मानतो आणि भविष्यात देखील तुमच्याकडनं आम्हाला अशी सहकार्याची अपेक्षा राहील अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला ह्या ज्या महाराष्ट्र पत्रकारिता दिन आहे त्याच्यात तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी मी सुयश चिंतितो. Thank you so much.
त्याच्याबद्दल मी थोडं बोलतो. आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिन एक दोन वेळ तुम्हाला हिस्ट्री सांगतो, पत्रकार दिन का साजरा केला जातो. तर बाळशास्त्री जाम जांभेकर आहेत, यांनी अठराशे बत्तीसमध्ये म्हणजे सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. आणि तो दिवस हा पत्रकार दिन म्हणून आपण एका साजरा केला जातो संपूर्ण महाराष्ट्रात.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.